G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या वेतन त्रुटीच्या अनुषंगानं राज्य वेतन सुधारणा समिती म्हणजेच बक्षीस समिती खंड दोनच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयानुसार राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना त्यांचं वेतन वाढणार आहे किंवा वेतन स्तर उंचावणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवालखंड दोनमधील शिफारशीच्या अनुषंगानं स्वीकृत वेतन स्तरविषयक वेतन निश्चितीसंबंधी स्पष्टीकरण देण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. गेल्या वर्षीच मार्च महिन्यामध्ये राज्यातील एकशे चार संवर्गातील पदांना वेतन स्तर वाढवण्यासंदर्भात किंवा वेतन त्रुटी निवारण करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला होता आणि या संदर्भात या अनुषंगानंच हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवालातील वेतन श्रेणीविषयक शिफारसींची व त्यावर शासनानं घेतलेल्या निर्णयाबाबतचे आदेश शासन निर्णय वित्त विभाग दिनांक तेरा दोन दोन हजार तेवीस रोजी निर्गमित झालेले आहेत आणि यामध्ये राज्य वेतन सुधारणा समितीनं केलेल्या शिफारसी शासनानं मान्य करून एकूण एकशे चार संवर्गांना सुधारित वेतन स्तर मंजूर केलेले आहेत. आणि या संदर्भात ग्रामविकास विभागांतर्गत राज्यातील जिल्हा परिषदामधील लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी व vistar Adhikari या संवर्गांना संदर्भीय शासन निर्णय क्रमांक एक मधील सुधारित वेतन श्रेण्याविषयक व अनुषंगिक शिफारशी लागू करण्यात आलेल्या आहेत. आणि शासन परिपत्रकान्वये वित्त विभागाकडून वेतन स्तरविषयक वित वेतन निश्चितीसंबंधी स्पष्टीकरणात्मक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत आणि या अनुषंगानं लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी व vistar Adhikari या संवर्गांना लागू करण्याचा वेतनस्तर वाढ लागू करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होते आणि या अनुषंगानं पुढीलप्रमाणे म्हणजेच शासन परिपत्रक जे आहे ते याप्रमाणे प्रस्तुत करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या पर परिपत्रकानुसार परंतुकानुसार अनुज्ञेय असलेल्या अधिकारानुसार वित्त विभाग शासन परिपत्रक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस राज्यातील सर्व जिल्हा परिषदामधील लघुलेखक उच्चश्रेणी, लघुलेखक निम्नश्रेणी व vistar Adhikari या संवर्गांना योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात येत आहेत. त्यामुळे निश्चितच जे कर्मचारी जिल्हा परिषद अंतर्गत आहेत त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची आनंदाची बाब आहे. त्यांच्या वेतन श्रेणी संदर्भात अनुषंगिक शिफारशी लागू करण्यासंदर्भातल्या अतिशय महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. राज्य वेतन सुधारणा समितीनं अर्थातच बक्षीस समिती खंड दोननं केलेल्या शिफारशी शासनानं मंजूर केलेल्या आहेत आणि एकशे चार संवर्गांना जे वेतन स्तर जे आहेत ते मंजूर केलेले आहेत. परंतु राज्यात अजूनही आणखी संवर्ग जे आहेत त्यांच्यामध्ये वेतन स्तर मंजूर होणं अपेक्षित आहे आणि या संदर्भात शासनाची समिती सध्या कार्यरत असून येत्या सहा महिन्यामध्ये या समितीचा अहवाल येणं अपेक्षित आहे आणि हा अहवाल आल्यानंतर राज्यातील आणखी जे काही संवर्ग आहेत त्यांच्या त्यांचे वेतनस्तर जे आहेत ते वेतनस्तर उंचावणार आहेत, मंजूर होणार आहेत. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा ही आनंदाची बाब असणार आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय राज्य वेतन सुधारणा समितीच्या अनुषंगानं वेतन श्रेणीविषयक स्पष्टीकरणात्मक सूचना देण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.